नमस्कार, मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील जे शेतकरी बांधव आहेत तर यांचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. तर पी एम किसान सन्मान निधीचा दोन हजार रुपयांचा एकोणीसावा हप्ता मागील महिन्यामध्ये जमा करण्यात आला. आता नमो किसान सन्मान निधी अंतर्गत जो सहावा हप्ता आहे तो कधी जमा होणार, तर याची उत्कंठा संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना लागलेली आहे. यूट्यूबवरती तुम्ही जर सर्च केलं तर येथे पाहू शकता की सहाव्या हप्त्यासंदर्भात सर्च केल्यानंतर येथे पाहू शकता की मुख्यमंत्र्यांचा आदेश बँकेत जमा झाले आहेत. येत्या सोमवारी तीन हजार रुपये बँकेत खात्यात येणार आहेत. त्यानंतर पाहू शकता की सहावा हप्ता सोमवारी जमा होणार आहे. त्यानंतर हप्त्यात तीन हजार वाढ झालेली आहे, येणार आहे एवढं नक्की, परंतु येथे पाहू शकता की वेगवेगळ्या तारीख ठरली, त्यानंतर पुढचा हप्ता कितीचा, तर अशा प्रकारे वेगवेगळ्या न्यूज यूट्यूबवरती दिवसेंदिवस व्हायरल होत आहेत आणि याच्या माध्यमातून तारखा सांगितल्या जात आहेत आणि जेणेकरून शेतकऱ्यांना चुकीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळत आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात जे शेतकरी आहेत तर अशा यूट्यूबवरती अनेक व्हिडिओज आहेत, तर याच्या माध्यमातून चुकीची माहिती घेत आहेत. तर अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एकच विनंती, तर येथे अधिकृत पोर्टल देखील आहे नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत येथे कोणत्याही प्रकारची अपडेट आलेली नाही. तर या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी जो वाढीव हप्ता तीन हजार रुपयाचा आहे तर याची घोषणा केलेलीच आहे, परंतु अद्याप तारीख घोषित झालेली नाही. या संदर्भात जी आर देखील आला नाही आहे. त्यामुळे साधारणतः अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, तर याच्यामध्ये ही मान्यता मिळेल आणि त्यानंतरच तारीख मुख्यमंत्री या संदर्भात घोषणा करतील आणि प्रोग्राम या ठिकाणी घेतला जातो आणि त्याच्यानंतरच संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र जे लाभार्थी शेतकरी आहेत त्यांना हा हप्ता दिला जाणार आहे. त्यामुळे नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत हप्ता मिळणार एवढं कन्फर्म, पण अद्याप तारीख जाहीर झालेली नाही. या संदर्भात तुम्ही तुमच्या जवळच्या असणाऱ्या कृषी विभागामध्ये देखील या संदर्भात तुम्ही माहिती घेऊ शकता. तर अशा प्रकारे अधिकृत तारीख घोषित झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांच्या योजना असतील किंवा इतर माहिती असेल तर या संदर्भात आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.